असं वर करायचं आणि लावलं, मी लावून दिलं की फक्त ही दाबायचं. आता मी डायरेक्ट ऑन केलं, चालू झाला का आपला गॅस? आता तिच्यावर हे लावायचं आहे तसं आपलं
अच्छा.
बघा, हे पण असंच आणि हे डायरेक्ट वर करून द्यायचं, झालं. आणि आपल्या शेगडीला जोडलेलं असतं, फक्त दोन वेळेस याला असं पुश करायचं.
अच्छा.
चालू करायच्या अगोदर है ना?
हां, म्हणजे दोन्ही बटणं वर करायचे आणि पुश करायचं, म्हणजे काटा वर येऊन जातो. आणि तुमचा गॅस पण दिसतो याच्यात किती आहे, आहे का? मग असा काटा जर वर आला तर आपलं हे चालू झालं.
हं.
सर आता आपलं इकडं शेगडी चालू केली मी आणि अशी न नळी जर ओढून घेतली तर काय होतं मग चालू गॅसमधून?
हो. स्फोट होईल ना?
हां, तर मी आता समजा चालू आहे आपलं, हे वळली, काय झालं पहा, इथे काटा खाली पडला आपल्या, पहा काय झाली क्रिया इथंच, म्हणजे गॅस चालू आहे आणि नळी काढून घेतली तर काटा म्हणजे गॅस येणंच बंद.
हो, हो. काही अच्छा. बरोबर. बरोबर.
आता लायटर लावून दाखवलं याला बी तर जळणार नाही आपलं, आलं लक्षात?
हं, हं, हं.
आणि एक ते एक याच्यात सेन्सर आहे, दोन दिवस बटन चालू ठेवा तुम्ही गॅसचं आणि बोलत बसा किंवा बाजारातून या, तरी तिथं गॅस जातो का आपला वाया?
हं. हं, हं.
नाही, शेगडीच्या खालीच असतो गॅस.
ती क्रिया पण केली का नाही? हां, तरी इथं बटन पण चालू आहे शेगडीचं आणि हे पण चालू आहे, तर तिथं काटावरच राहणार, तरी आपला गॅस चालू पण असला तर सेन्सर आहे आपल्या इथं, तो गॅसच येत नाही जोपर्यंत त्याला जोपर्यंत त्याला चटका देत नाही आपण, तो गॅस आपला वर उचलत नाही.
हं, हं. अच्छा. जोपर्यंत नोजलला लावत नाही आपण त्या ह्याच्या आहे की नाही?
आलं लक्षात?
हां, हां, हां. असं आहे ते.
हां, जोपर्यंत तुम्ही त्याला